इथं डोंगर तयार झाला हा शेतामध्ये, अशा प्रकारे बागेमध्ये. तिकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. हे गाळ आहे, गाळात पाय फसतात. ही सगळी झाडं, ह्या मुळ्या आणि म्हणजे शब्दांमध्ये वर्णन करता येणार नाही इतकं प्रचंड भीषण असं हे नुकसान या सगळ्या बेल्टमध्ये झालेलं आहे. नदीच्या काठावरची परिस्थिती, इकडे तर काहीच उरलेलं नाहीये. हा ऊस आडवा झालाय आणि हा कापूस आहे. कापसात तर काहीच राहिलेलं नाही. मी दाखवतो, हे कापसाचं झाड आहे, हे कापसाचं झाड आहे. ही बोंड आहे त्या कापसाची. म्हणजे ह्याला किती बोंड लागली होती, किती चांगलं पीक आलं होतं. स्मशान झालं, स्मशान. या शेतकऱ्यांना खूप कष्टातून ही बाग उभी केली, आज संपलं सगळं.
शब्द सुचत नाही सर, बोलता येईना मला तुम्हाला. इतकी तुम्ही ॲक्च्युअल बघितलं काय कंडिशन माझ्या बागेची. त्याला जपायला मला एक 8 वर्ष लागली सर. किती खर्च केला मी माझ्या मला माहिती. आणि आज परिस्थिती तुमच्या समोर आहे सर. काय करायचं मी?
तर आता या शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार?